नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण आरोग्य अगदी आरोग्यवर्धक असलेले, भरपूर फायदे असलेले ओट्स ओट्सचे उपमा कसे करतात ते पाहणार आहोत. ओट्समध्ये फायबर भरपूर असल्याने फायबर भरपूर प्रमाणात आहेत, तसे कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहते, तसेच रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते, वेट लॉससाठी अतिशय उपयुक्त आहे. असे अनेक अनेक भ भरपूर फायदे आहेत ओट्समध्ये. तर त्या आरोग्यवर्धक असे ओट्सचे ओट्सचे उपमा कसे करतात ते आज आपण पाहणार आहोत. ओट्स उप ओट्स उपमा करण्यासाठी मी एक वाटी ओट्स घेतलेले आहेत. बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, बारीक चिरलेला गाजर, हिरव्या मिरच्या, बारीक चिरले चिरलेले टोमॅटो, कडीपत्ता आणि ओले मटार घेतलेले आहेत. healthy oats उपमा करण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडल्यावर जिरे घालायचं आहे. मोहरी तडतडायला लागले, त्यानंतर अर्धा चमचा जिरे, त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची, कडीपत्ता, टोमॅटो, कांदा, मटार, गाजर हे सर्व पर तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्येच एक चमचा मीठ घालते. सर्व भाज्या चांगले परतून झालेले आहेत. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालते.
त्यानंतर आपण ओट्स ओट्सही यामध्ये आपण भाजून घ्यायचं आहे. ओट्सही चांगले खमंग यामध्ये भाजून घ्यायचं आहे, म्हणजे उपमा आपला चांगला होईल. ओट्स चांगला भाजलेला आहे. आता यामध्ये आपण ओट्स ज्या वाटीने घेतलं होतं त्या वाटीने दोन वाटी गरम पाणी घालायचं आहे. दोन वाटी गरम पाणी घातलेलं आहे. आता हे एक पाच मिनटं वाफ शिजवून घ्यायचं आहे चांगलं. यामध्ये एक चमचा साखर घालते. आता हे झाकण लावून एक पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. ओट्स उपमा तयार झालेला आहे, ते मी एका डिशमध्ये काढून घेते. हेल्दी ओट्स उप उपमा तयार झालेला आहे, ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.